श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. तर चला जाणून घेऊया याबद्दलची आपण माहिती. तर बघा, आता श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये पाच श्रावण सोमवार आहेत, त्यामुळे हा महिना अत्यंत शुभ मानला जात आहे. आणि या श्रावणाची जी सुरुवात आहे तर ती सोमवारी झालेली आहे आणि समाप्ती देखील सोमवारी होणार आहे. तर त्यामुळे हा पंच्याहत्तर वर्षानंतर असा योग तयार झालेला आहे. या योगामध्ये आपण भगवान शिवशंकरांची उपासना आराधना करत असतो. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये काही उपाय करायचे आहेत, त्याबद्दलची माहिती आणि त्याचबरोबर आ आपल्याला श्रावण संपण्या अगोदर आपल्या घरामध्ये काही भाजी ज्या भाज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, तर त्या भाज्या आपल्याला आपल्या घरामध्ये नक्कीच खायच्या आहेत, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला प्रथम काही सेवा करायच्या आहेत. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये श्रीसुक्तमचा पाठ करणं खूप गरजेचं आहे. मग तुम्ही तो मंगळवारी किंवा शुक्रवारी आणि जमलंच तर तुम्हाला शक्य असेल तर रोज जरी तुम्ही श्रीसुक्तमचा पाठ केला तरीही त्याचे खूप चांगले फायदे आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर दारिद्र्य दहन स्तोत्राचं सुद्धा आपल्याला घरामध्ये पठण करायचं असतं. नमः शिवाय, ओम नमः शिवाय यापैकी कोणत्याही एका मंत्राचा आपल्याला जप करायचा असतो. जर तुम्ही रोज ह्या सेवा केल्या ना तर तरीही तुम्हाला असं जाणवेल की आपण जे कष्ट करतोय त्या कष्टाला नशिबाची साथ मिळायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचं सुद्धा आपल्या घरामध्ये आगमन झालेलं आहे. श्रावणामध्ये काही भाज्या खाणं पूर्णपणे वर वर्ज्य असतं. त्यामध्ये वांगं हे पूर्णपणे श्रावणामध्ये खाल्लं जात नाही. वांगं अजिबात खाऊ नका. त्याचबरोबर मुळा आणि त्याचबरोबर कोणत्याही नॉनव्हेजचे पदार्थ, कांदा लसूण श्रावणामध्ये खाल्ला जात नाही. हे पदार्थ आणि त्याचबरोबर बीटसुद्धा श्रावणामध्ये खाल्लं जात नाही. हे पदार्थ जर आपण श्रावणामध्ये खाल्ले तर भगवान शिवशंकरांचा कोप होण्याची शक्यता असते आणि ह्या चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या असतात. श्रावणामध्ये भगवान शिवशंकरांवरती आपण जे तांदूळ अर्पण करतो तर ते खंडित नसावेत हे लक्षात ठेवा. म्हणजे अखंड अक्षदा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर सोमवारच्या दिवशी आपण बेलाची झाडाची पानं तोडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. भगवान शिवशंकरांवरती केतकीचं फूल म्हणजेच ज्याला चाफा म्हटला जातो ते चाफ्याचं फूल चुकूनही अर्पण करू नका. त्याचबरोबर श्रावणामध्ये शिवलिंगावरती कुंकू हे चुकूनही अर्पण करायचं नसतं. जर आता आपण बघणार आहोत की जर आपल्याला घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न ठेवायचं असेल तर आपल्याला काय उपाय श्रावणामध्ये करता येतील. आपल्या देवघरातील म्हणजे आपल्या घरामध्ये जे देवघर असतं तर त्यामध्ये श्रीयंत्राची तुम्ही स्थापना करून त्याची नित्यनेमे तुम्ही पूजा करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात. श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थायी निवास करत असतात. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो किंवा मूर्ती आवर्जून असावी. आपल्या घरातील श्री रूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकतं. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहत असते. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आता त्यानंतर तुम्हाला कोण कोणत्या भाज्या घरामध्ये खायच्या आहेत त्याची आपण माहिती घेऊया. त्यामध्ये तीन भाज्या आहेत. ह्या तीन भाज्या जर शक्य असेल तर आवर्जून तुम्हाला खायच्या आहेत. त्यामध्ये रताळी जी असतात ती तुम्ही आपल्या घरामध्ये पूर्ण श्रावणामध्ये कधीही खा, याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर आंबाडा, आंबाड्याची जी भाजी आहे तर ती एक रानभाजी म्हटली जाते आणि ही भाजी माता लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करत असते. त्यामुळे आंबाड्याची जर भाजी तुमच्या आजूबाजूला कुठेही असेल आणि श्रावणामध्ये जर तुम्हाला ती भेटली तर ती नक्की तुम्ही आवर्जून खा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. आणि त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये तांदुळशाची जी भाजी असते, आता ह्या ज्या दोन भाज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे या रानभाज्या आहेत, याला आंबाडा आणि तांदूळसा ही रानभाजी आहे. ह्या भाज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. शक्यतो करून आपल्याला ह्या भाज्या फक्त पावसाळ्यामध्ये भेटत असतात, त्यामुळे या श्रावणामध्ये ह्या भाज्या तुम्हाला आवर्जून भेटतील. त्यामुळे या जर भेटल्या तुम्हाला तर नक्कीच तुम्ही या भाज्या करून खाण्याचा प्रयत्न करा, याने माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरावरती प्रसन्न होईल. नक्की करा, नक्कीच फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.